रामकृष्ण हरी माऊली. आपण पाहू शकता की अनेक वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपल्यासोबत तरुण मंडळी सुद्धा आहे आणि आपल्यासोबत वयस्कर मंडळी सुद्धा आहे. तर असेच अनेक काही प्रश्न आपण त्यांना विचारू. इथे बसलेल्यांपैकी सर्वात तरुण आपण आहात, तर आजचे जे तरुण व्यसन दिनते डुबलेले आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगू वाटतं?
व्यसनधीनता ही आपल्या फक्त विचारांच्या फरकांमुळे पडले.
बरोबर.
जर का आपण आपले विचार आपल्या मुळाकडे म्हणजे वारकरी संप्रदायाकडे फिरवले तर व्यसनधीनता नावाचा प्रकार राहणारच नाहीये.
बरोबर,
हे व्यसन आहे जे आपल्याला लागायला पाहिजे.
करेक्ट. आपली कितवी वारी आहे ही?
ही माझी दुसरी वारी.
दुसरी वारी. आपली अनुभूती काय आहे? तुम्ही एवढी तरुण मंडळी तुम्ही इथे बसलात, आपली अनुभूती काय आहे?
या सगळ्यांसोबत आणखीन लहान झाल्यासारखं वाटतंय.
बरोबर,
<laughs> जे हे आमच्या आईबाबांसारखे चालतात, ह्यांच्यासारखे भेटतात, नवीन काहीतरी शिकवत जातात, शिकत जातो आम्ही.
करेक्ट, बरोबर.
आणि हे असं चालू राहावं.
हे अनेक मंडळी जेव्हा चालतं, हे तुम्ही आजूबाजूला सर्व मंडळी पाहता, ते पाहत असताना तुम्ही भविष्याचे वेध घेत तुम्हाला काय वाटतं की वारकरी संप्रदायामध्ये या दिंडीमध्ये काय सुधारणा व्हाव्यात?
सुधारणा असं आहे की लोकसंख्या तर वाढत चालली आहे.
बरोबर.
फक्त जो काही कचरा वगैरे पडत जातो त्या गोष्टींकडे फक्त आपण लक्ष घातलं तर बाकी एकंदर सगळं अलग केला म्हणतो आपण असं सगळं आहे. अगदीच सुधारणा करा अगदी चान्स नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
विठ्ठलाला काय मागणं आहे आपलं?
जे सगळं चाललंय व्यवस्थित राहू द्या.
रामकृष्ण हरी माऊली. आता आपण बाजूच्या काकांना विचारू. काका, मला सांगा तुमची वारी कितवी आहे?
नववी वारी माझी.
नववी वारी आहे. आपलं नाव?
राधा किसन काटे.
आपण 9 वाऱ्या केल्या, या वारीमधली आपली अनुभूती काय आहे?
ह्या अनुभूती हेच वाढत चाललेले माझं वारकरी शिक्षण, वाचणं, गाणं, सगळं मंडळीला आनंद देणं, ही माझी अनुभूती आहे.
बरोबर, आता तुम्ही 9 वर्ष झाले वारी करताय, तर मला सांगा की तुमच्याकडे 9 वर्षाचा अनुभव आहे, परंतु इथून पुढची वारी करत असताना सरकारकडे आपलं काय मागणं आहे की यामध्ये काय सोयी सुविधा व्हायला पाहिजे? जागोजागी तुम्ही पाहत असणार विठू भक्त सोयी सुविधा करण्यासाठी आहेत, याच्या व्यतिरिक्त सरकारकडून आपलं काय मागणं आहे?
सरकारकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे की हे येणारे वारकरी महाराष्ट्र राज्यातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून या विठ्ठलाला भेटण्यासाठी आपल्या या महाराष्ट्रातले आणि बाहेरचे लोक येतात.
बरोबर.
फक्त रस्त्याने जी गैरसोय होती आमच्या या वारकरी महिला मंडळ असेल, माझ्या भगिनी असतील, माझे वारकरी बांधव असतील, यांची गैरसोय, स्वच्छता नाही रस्त्यांना किंवा काही ठिकाणी पाऊस जर झाला तर त्या ठिकाणी व्यवस्था नाही. असे जर शासनाची जर जमीन असेल तर काही काही ठिकाणी त्यांनी शेड उभारावं आणि त्या ठिकाणी व्यवस्था या वारकरीची व्हावी अशी आमची विनंती.
नक्कीच आपला आवाज आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. या व्यतिरिक्त माऊली मला सांगा की तुमच्या बाजूला तरुण मंडळी बसलेली आहे, मी सुद्धा तरुण आहे आणि अनेक तरुण आहेत, पण या व्यतिरिक्तही अशी अनेक तरुण मंडळी आहेत की ते व्यसनधीनतेत आता सध्या डुबलेली आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? त्यांच्या पालकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही एकच नारा दिलेला आहे की बाबा रे, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा या गोष्टीवर व्यसन करू नये म्हणून सांगितलेलं आहे.
बरोबर. हो.
आणि आम्ही हाच संदेश लोकांपर्यंत पोहोचतो की बाबा हो, ही वारी करण्यासाठी आपल्या अंगातलं काय षडगुण विकार असतील ते काढून टाकावे आणि सन्मार्गाने चालावं आणि आपलं घर स्वच्छ ठेवावं.
स्वच्छ ठेव. रामकृष्ण हरी माऊली. आपला सर्वांचा प्रवास हा सुखा समाधानाचा जाओ. रामकृष्ण हरी. महाराज की जय.